अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार दत्त भक्त हो, स्वामी भक्त हो. दत्त जयंती येत आहे आणि तुमच्या सर्वांची लगबग सुरू असेल की कुठली ना कुठली सेवा करायची, कुठले ना कुठले पारायण करायचे. तर नक्कीच याविषयीसुद्धा आपण व्हिडिओ बनवले आहेत, पण आपला मेन महत्त्वाचा विषय आहे मग तो म्हणजे तुम्हाला दत्त महाराजांना कुठला तरी नवस बोलायचा आहे. किंवा तुम्ही ह्या अगोदरसुद्धा खूप सारे नवस बोललेले आहेत, भरपूर देवांना इच्छा बोललेले आहात, दत्त महाराजांना सुद्धा इच्छा बोललेली आहे, पण ती इच्छा तुमची पूर्ण झालेली नाही. आणि त्यावेळेस आपल्याला वाटतं की मी देवाची एवढी भक्ती करतो, एवढी सेवा करतो आणि माझं एक काम होऊ शकत नाही किंवा एक इच्छा माझा देव पूर्ण करू शकत नाही, असं आपण देवाला भांडतोसुद्धा. पण याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? काय वेळेस आपण बोल नवस बोलताना म्हणा किंवा इच्छा बोलताना चुकीच्या पद्धतीने बोलतो, किंवा काही वेळेस जर आपण मंत्र म्हणून किंवा काही गोष्टींचा उपाय करून जर तुम्ही नवस केला असेल काही गोष्टींना, तर नक्कीच बघा त्याचं त्याची फलप्राप्ती होते. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दत्त महाराजांना तुम्हाला नवस कसा करायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि नवस करताना तुम्हाला काय बोलायचं आहे. जर तुम्ही एक मंत्र बोलत असाल तर नक्कीच तुमची एकशे एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होते आणि त्वरित त्वरित तुमची इच्छा पूर्ण होते. बघा, असं कुठलं तरी मागणं तुमचं असेल की ते पूर्ण होत नाही, त्यासाठी तुम्ही खूप धड धडपड करताय, खूप कष्ट करताय. बघा, काही वेळेस आपलं नोकरीविषयक असतं, आपण नोकरीसाठी पण खूप प्रयत्न करतो किंवा व्यापारमध्ये ब बरकत व्हावी, व्यवसायामध्ये बरकत व्हावी, भरपूर काही आपल्या इच्छा असतात. पण त्यातील जर एक महत्त्वाची इच्छा असते खूप किंवा नोकरी लागावी, पण ही इच्छा जर पूर्ण होत नसेल, मग ती इच्छा कुठली असो, नोकरीची असू दे, संतानप्राप्ती असू दे, व्यापाराविषयक असू दे, शिक्षणाविषयक असू दे, कुठलीही असू दे, पण ती इच्छा पूर्ण होत नाही. याआधी पण तुम्ही बऱ्याच वेळा दत्त महाराजांना किंवा अनेक देवतांना इच्छा बोलला असाल, पण ती इच्छाच पूर्ण होत नाही. पण ही इच्छा तुम्ही कशी बोलायची आहे? आता दत्त जयंती येत आहे, द दत्त जयंती दिवशी म्हणजे दत्त महाराजांचा जन्म होतो आणि या दिवशी जर तुम्ही दत्त महाराजांना तुमची इच्छा सांगताय, नवस बोलताय, तर त्वरित तुमचा हा नवस पूर्ण होणार आहे, इच्छा पूर्ण होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला काही मी सांगाल त्या पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायचा आहे. तर काय करायचं आहे, दत्त जयंती येत आहे, तर दत्त जयंती आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि वार आहे गुरुवार. बघा, अतिशय काय म्हणतात की अगदी खूप चांगला योग आहे की वार गुरुवार, दत्त महाराजांचा आवडता वार गुरुवार आणि दत्त जयंती गुरुवारी येत आहे. तर हा हा दत्त जयंती दत्त दत्त जन्मोत्सव साजरा होत असतो आणि तोही गुरुवारचा. आणि या दिवशी जर तुम्ही दत्त महाराजांना इच्छा बोलताय, नवस बोलताय, तर दत्त महाराज नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, दत्त जयंती दिवशी तुम्हाला दत्त मंदिरावर जायचं आहे. बघा, तुमच्या आसपास भरपूर दत्त मंदिर असतील, अगदी थोडे लांब असतील, जवळ असतील, पण तुम्हाला दत्त मंदिरामध्ये जायचं आहे, दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि जाताना तुम्हाला सोबत काय करायचं आहे, तर जाताना सोबत तुम्हाला साखर न्यायची आहे. बघा, साखर तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते, तर घरातली साखर तुम्हाला न्यायची आहे किंवा तुम्ही कुठल्याही दुकानातून जाता जाता जर विकत घेतली तरी चालेल. तर तुम्हाला ती साखर घ्यायची आहे आणि दत्त मंदिरामध्ये जायचं आहे. दत्त मंदिरामध्ये तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. जसं रांगेतून दर्शन मिळेल तसं दर्शन घ्या, मनोभावे दर्शन घ्या. अगदी मनापासून ही इच्छा बोलताना तुम्हाला अगदी मनापासून ही इच्छा बोलायची आहे. तर दर्शन घेऊन तुम्हाला तुमची इच्छा दत्त महाराजांना बोलायची आहे. तर बघा, तुम्हाला जास्त वेळ तर कोणी रांगेत तिथं मूर्तीसमोर उभं राहून देणार नाही, कारण की खूप गर्दी त्या दिवशी खूप गर्दी असते. तर तुम्ही दर्शन घेऊन साईडला यायचं आणि मंदिरामध्येच कुठेही जागा मिळेल तिथे तुम्ही उभं राहा किंवा बसा आणि तुम्हाला तो तुमची इच्छा दत्त महाराजांना बोलायची कशी, तर सर्वात अगोदर तुमच्या ओंजळीमध्ये साखर घ्या. तुम्ही जाताना जी साखर घेऊन गेला होता ती साखर तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला डोळे झाकून तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ओंजळ पुढे करायची, डोळे झाकून तुम्हाला अगदी एकचित्त होऊन अगदी मनापासून अंतकरणापासून दत्त महाराजांना तुमचं मागणं, तुमचं म्हणणं, इच्छा सांगायची आहे. तर ती कशी ओंजळीमध्ये साखर घ्यायची आहे. दत्त महाराजांकडे तुम्हाला मंदिरामध्ये उभं राहायचं आहे. दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर राहा किंवा मंदिरामध्ये कुठे राहा, फक्त आपला तोंड आहे, आपले चेहरा आहे दत्त महाराजांकडे असावा आणि तो डोळे बंद करून तुम्हाला अगदी जर दत्त महाराजांची मूर्ती तुम्हाला दिसत असेल समोर डोळ्यांना तर ठीक आहे, मग मूर्तीकडे बघून तुम्ही बोलू शकता. पण जर तुम्हाला एवढ्या गर्दीतनं मूर्ती दिसत नसेल, दत्त महाराज दिसत नसेल तर तुम्ही डोळे बंद करा आणि तुम्ही दर्शन घेताना जी मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर होती, ज्या पादुका तुमच्या डोळ्यासमोर होत्या ती स्मरण करा आणि त्याला स्मरून तुम्ही दत्त महाराजांना तो तुमची हातामध्ये साखर घेऊन तीन वेळा इच्छा म्हणायची आहे. तीन वेळा तुमची इच्छा दत्त महाराजांना बोलून दाखवायची आहे. बघा, एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तर तुम्हाला तीन वेळा तुमची इच्छा परत परत सांगायची आहे. आणि हा इच्छा ब बोलून झाल्यावरती तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो तो मंत्र म्हणजे ओम इच्छापूर्ते नमः, ओम इच्छापूर्ते नमः हा इच्छा आधी तीन वेळा बोलायची आहे. आणि हा जो ओम इच्छापूर्ते नमः हा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि अकरा वेळा मंत्र झाल्या म्हणून झाल्यावरती ती ती जी साखर आहे, तुमच्या ओंजळीतील जी साखर आहे तर त्याचं काय करायचं, तर ती साखर तुमची तुम्हाला कोणाला प्रसाद म्हणून वाटायची नाही आहे, स्वतःही खायची नाही, कोणाला द्यायचीही नाही आणि दत्त महाराजांना अर्पणसुद्धा करायची नाही. तर या साखरेचं काय करायचं, तर ही साखर आहे ती घ्यायची, म्हणजे ओंजळीतली साखर जी आहे ती तुम्ही डायरेक्ट तिथं हे असतं बघा, दत्त मंदिराच्या आसपास कुठेही तुम्हाला औदुंबराचा वृक्ष दिसेल. वृक्ष प्रत्येक दत्त मंदिराच्या इथं औदुंबर वृक्ष असतोच असतो. तर त्या वृक्षाच्या बुंद्याशी बघा ब भरपूर जण त्या दिवशी त्या दिवशी म्हणा काय नेहमीच दिवे लावतात, पूजापाठ करतात, अगरबत्ती लावतात. तर त्यावेळेस त्या बुंद्याभोवती बघा भरपूर मुंग्या असतात. तर ती साखर तुम्हाला त्या मुंग्यांना खाऊ घालायची आहे. बघा, तिथं तुम्हाला औदुंबराचं वृक्ष मिळेल किंवा काही मंदिरामध्ये अगदी पिंपळाचं वृक्षसुद्धा असतं, तर पिंपळ वृक्षाखालीसुद्धा खूप साऱ्या मुंग्या असतात. औदुंबर वृक्षाखालीसुद्धा खूप साऱ्या मुंग्या असतात, कारण की मी स्वतः औदुंबराची पूजा करते, मी पाहिलेले भरपूर साऱ्या मुंग्या असतात. तर त्या मुंग्याला तुम्हाला ही साखर खाऊ घालायची आहे. लक्षात ठेवा, ही साखर मुंग्यांनी खाऊ घालायला मुंग्यांनाच खाऊ घालायची आहे. आपल्याला कोणाला वाटायची नाही, कोणाला दान करायची नाही आहे किंवा काही नाही, फक्त मुंग्यांना ही साखर खाऊ घालायची आहे. मग ते औदुंबर वृक्षाखाली असतील मुंग्या त्याला खाऊ घाला किंवा पिंपळ वृक्षाखाली असतील त्या मुंग्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला अशा प्रकारे इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला ही साखर घरी घेऊन यायची नाही, कुठेही घ्यायची कुठेही द्यायची नाही. लक्षात ठेवा, ही साखर तुम्हाला मुंग्यांनाच खाऊ घालायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही दत्त महाराजांना इच्छा बोलताय, तुमची नवस बोलताय, तर अगदी दत्त महाराज ही तुमची बघा तुम्ही अनुभव घ्या, अगदी तात्काळ तुमची इच्छा त्वरित तुमची इच्छा पूर्ण करतात. आणि जे तुम्ही ह्याचे अनुभव घ्या आणि नंतर तुम्ही कमेंटमध्ये तुमचे अनुभव सांगा, जेणेकरून जे उपाय करतात त्यांनासुद्धा यातून काही ना काही प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुम्ही आधी अनुभव घ्या आणि कोणी कोणी उपाय करणार आहे हा किंवा कोणी अशा प्रकारे नवस बोलणार आहे किंवा बोलल्यात त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, अगदी खूप साधा आणि सोपी पद्धत आहे, काही आपल्याला खर्च नाही, फक्त साखर आपल्याला न्यायची आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्ही म्हणत असाल तर तुमची इच्छा अगदी दत्तांपर्यंत पोचते आणि दत्त तुमची इच्छा त्वरित दत्त महाराज पूर्ण करतात. आणि या दत्त जयंतीला, दत्त जन्मोत्सवा दिवशी जर तुम्ही ही इच्छा बोलत असाल तर नक्की दत्त महाराज तुमची इच्छा पूर्ण करोत, ही मी दत्ताचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर आता तुम्ही म्हणाल की ताई फक्त दत्त जयंतीलाच हा उपाय करायचा का? नाही, दत्त जयंतीपासून तुम्हाला हा सलग एक आठवडा हा उपाय करायचा आहे. दत्त जयंतीपासून एक आठवडा करा किंवा दत्त जयंतीच्या अगोदर तुम्हाला एक आठवडा सुरुवात करा, असं करा, एक आठवडा अगोदर करा किंवा एक आठवडा उशिरा करा. म्हणजे आपल्याला हा उपाय किमान सात ते आठ दिवस तरी करायचा आहे. त्यामुळे तुम्ही अगोदर करू सुरुवात करू शकता किंवा दत्त जयंतीपासून सुरुवात करू शकता आणि याचे खूप चांगले फायदे आहेत, अनुभव आहेत. नक्की तुम्ही हा उपाय करा. तर काहींचा असाही प्रश्न असेल की दत्त जयंतीला जर कोणाला जमत नसेल, बघा महिला असतात, काही महिलांच्या अडचणी असतात किंवा काही कारणास्तव तुम्हाला जर हा उपाय दत्त जयंतीला करता आला नाही तर मग काय करायचं? तुम्हाला ही इच्छा तर बोलायची आहे दत्त महाराजांना, तुमची इच्छा सांगायची आहे, पण दत्त जयंतीला तुम्हाला जमत नसेल, मी तर म्हणते आवर्जून करा. पण बघा महिलांचे काही प्रॉब्लेम असतात, जर तुम्हाला अशा काही प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला दत्त मंदिरात जाता येत नसेल आणि इच्छाही बोलता येत नसेल तर तुम्ही दत्त जयंती झाल्यावरती सुद्धा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. असा अशा प्रकारे नवस इच्छा बोलू शकता. पण कुठल्याही हा उपाय सुरू करताना आपल्याला कुठलं कुठल्याही एका गुरुवारी सुरू करायचा आहे. बघा उपाय सुरुवात करताना, नवस बोलायला सुरुवात करताना गुरुवारी करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की दत्त मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि ती साखर तुम्हाला मुंग्यांना खाऊ घालायची आहे. हा हे उपाय म्हणजे हा जो ब ब नवस करण्याची जी पद्धत सांगितली ही सलग तुम्हाला सात ते आठ दिवस करायची आहे. म्हणजे तुम्हाला सलग सात ते आठ दिवस दत्त मंदिरात जायचं आहे, वंजळीमध्ये साखर घ्यायची आहे, इच्छा बोलायची आहे, अकरा वेळा तो मंत्र म्हणायचा आहे आणि ती साखर परत तुम्हाला मुंग्याला खाऊ घालायची आहे. असे तुम्हाला सात ते आठ दिवस करायचं आहे. तेव्हा तुम्हाला कुठेतरी बघा ह्याचा खूप चांगले अनुभव तुम्हाला अनुभव येतील. बघा, प्रयत्नार्थी परमेश्वर, तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला कुठेही यश मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला प्रयत्न प्रयत्न करावे लागणार आहेत.